ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण तिसरं, काय केलं का केलं स्वामींच्या शब्दात, याचा भाग चौथा. एकोणीसशे सत्त्याऐंशी साल. स्वामी म्हणतात, वाजवीपेक्षा जास्त पैशाची आवश्यकता माणसाला नाही. मी ज्या वेळेला खादीची चड्डी आणि कुडते घालत होतो त्यावेळची ही माझी वाक्य आहेत. लहानपणापासून पैशाकडे लक्ष नाही. आता हे सर्व परमेश्वर कृपेनं आलंय म्हणा. आता यापेक्षा अधिक पैसा मिळवून काही करावं असं आमच्या डोक्यातच येत नाही. जास्त पैसा मिळवून आपल्याला काही करायचं नाही. पैसा मिळाला की त्यातील पाऊणशे टक्के टॅक्स. तसंच जे शिष्य म्हणून आपल्याकडे आले त्यांच्याकडून आपली कामं करून घ्यायची हेही मला पटत नाही. कुठलंच काम नाही. त्यांनी शिष्य म्हणून यावं यापेक्षा जास्त कामं त्यांना सांगायची आणि त्यांनी हे आपले सद्गुरू म्हणून व्यावहारिक कामं करायची हे बरोबर नाही. यापुढचं धोरण हेच. लागले हे नैत्र माझे पैलतिरी. आणखी ब्लॉकसाठी कोर्ट कचेरा कशाला? काय कमी केलंय परमेश्वरानं? मला तर त्याची अजिबात इच्छा नाही. साधी गोष्ट आहे, मी कदापिही या गोष्टी बोलत नाही. पैशाच्या बाबतीत अधिक पैसे मिळवा हे मी कुणालाच सांगत नाही. साधकानं पैशाकडे अजिबात लक्ष देऊ नये. तुम्हाला नाही का बंगल्याचे सहज दोन अडीच लाख रुपये आले? यापेक्षा अधिक पैसा मिळवायचा हा जर विचार आला तर तो अजिबात डोक्यातून काढून टाकावा, नाहीतर पारमार्थिक प्रगतीच होणार नाही. एकोणीसशे एकोणनव्वद साल. स्वामी म्हणतात, एखादा दिवस आणखीन विश्रांती घ्यावी वाटली तर मी तिथंच जाईन असं नाही, आणखी एखाद्या ठिकाणी जाईन. काही सांगता येत नाही. मी तर आता काही ठरवत नाही, कसला प्लॅन करत नाही. जे जसं प्रभूच्या मनात येईल तसं. कदाचित आठवड्यातून चार दिवस मी तिथं राहीन, काही नेम नाही. इथं राहिलं की केव्हाही लोक येत राहतात. आजच सकाळी साडे अकरा वाजता परगावची काही मंडळी आली. खरं तर पहाटे पाचपासून साडे अकरापर्यंत सारखं काम झालं की मला थोडी विश्रांती हवी असते. दहा पंधरा मिनटं पडून मग पावणे बारा वाजता मी भोजनाला उठतो. पण आज तेवढीही विश्रांती मिळाली नाही. असं इथं होतं.
मी इथं भेटतच नाही असं झालं पाहिजे. तसं इथं मी राहिलो की शक्य होत नाही, पण पाहूया. पुढचा काही विचार मी आत्ता करीत नाही. माझी स्थिती आता अशी आहे की लोकात मी वागतो, बोलतो, चेष्टामस्करी करतो, पण मी या कशातच नाही. मी या सर्वांपासून अत्यंत अलिप्त आहे. माझा ह्या कशाशीही काहीही संबंध नाही. मगाशी तुम्ही म्हणाला त्यावरून सांगतो, मी माणूस नाही. त्यानंतर साधक मंडळी म्हणतात, बरं, संत आहात. त्यावर स्वामी म्हणतात, नाही, मी संतही नाही, मी काहीच नाही. मला जे काही दिसतं या संपूर्ण विश्वात तो एक प्रकाशच प्रकाश. सर्व वस्तू, प्राणीमात्र सारे प्रकाशरूप. त्या प्रकाशाखेरीज दुसरं काही नाही. माझ्या आत बाहेरही तो प्रकाशच भरून राहिलेला आहे, अशी माझी स्थिती आहे. त्यामुळे सहज या देह मन बुद्धीच्या काय हालचाली होतील त्या. त्यावर समर्थांची एक सुंदर ओवी आहे, ज्याच्या हातून आपली सारी कर्म अगदी सहज होतात, काही कष्ट वाटत नाही, तो योगेश्वर आहे असं खुशाल समजावं. सारी कर्म सहज होणं याचा अर्थ कशी तरी कर्म करणे नाही. अगदी तन मन धनानी उत्तम कर्म होतात, पण सारी अगदी सहज विनासायास. तसं झालं की त्याला योगेश्वर म्हणावं. ही एक स्थिती आहे, त्या स्थितीत मी सध्या आहे. स्वतःसाठी काही प्लॅन करायचा, योजना आखायची असं नाही, पण इतरांसाठी तुमच्या काही योजना असतात. एक एक व्यक्ती समोर आणून त्याच्यासाठी काय करायचं ते तुम्ही ठरवता. असं साधकांनी विचारल्यावर स्वामी म्हणतात, तेही मी आता सोडून देतोय. जे काय घडायचं असेल ते परमेश्वरी इच्छेनं घडेल. ईश्वराच्या नियंत्रणाखाली सर्व विश्वाचा व्यापार चालू आहे, त्याला मी काय करणार? तुमच्या लक्षात आलं असेल तर पाच वर्षांपूर्वी एकेकाची प्रकृती बदलण्यासाठी जेवढी धडपड मी करत होतो तशी आता करत नाही. खूप प्रयत्न करून माझ्या लक्षात आलंय की ही प्रकृती काही बदलत नाही. थोडाफार फरक वाटतो, पण पुन्हा जो तो आपल्या प्रकृतीवरच जातो. म्हणून आता ते प्रयत्न मी सोडून दिलेत. त्या बाबतीतचे प्लॅन काही नाहीत. त्यावर साधक म्हणतात, हो, पण संप्रदायासाठी म्हणून स्वामी स्वरूपानंदांनी जशी काही व्यवस्था केली तशी व्यवस्था. त्यावर स्वामी म्हणतात, तसं ते होईल. काही मंडळी तयार होत आहेत हळूहळू, काही काळ लागेल त्याला, पण ते होईल. अजून मला वेळ आहे थोडा, तोवर होईल. आणि तेही प्रभूच्या हाती सोपवतो.
समर्थांची शेवटी जी तळमळ होती, तळमळ तळमळ होतची आहे हे जन हाती धरी, अशी तळमळही माझी नाही. मी शांत आहे. शेवटी प्रभू जे काय करायचं ते करेल. आपण काय करणार? ज्यांना जे सांगायचं समजवायचं ते सांगितलंय, समजावलंय. आता शेवटी उद्धरेदात्मनात्मानम, ज्यांनी त्यांनी आपला उद्धार करायचा. आपण नुसतं तळमळून काही होत नाही. आता अशी किती मंडळी आहेत माझ्या जवळची, नातेवाईक, की त्यांच्यात सांगून काही बदल होत नाही. शेवटी सारं सोडून दिलं. आता आपण आपल्या आनंदात राहायचं. ज्यांना माझ्याकडून जे घ्यायचं ते त्यांनी घ्यावं. साधक म्हणतात, काल तुम्ही म्हणालात की माझा जेवढा फायदा करून घ्यायचा तेवढा तुम्ही करून घ्या, म्हणजे नेमकं काय करायला पाहिजे? त्यावर स्वामी म्हणतात, म्हणजे मी जसा वागतो, बोलतो, सर्वांशी व्यवहार करतो, आत बाहेर काही न ठेवता अगदी मोकळा असतो. हा जवळचा, हा दूरचा, हा प्रिय, हा अप्रिय असा काही भेद नसतो. सगळे सारखे वाटतात. सर्वांविषयी एकच प्रेम अंतःकरणात असतं. तसं व्हायचा आपण प्रयत्न करायचा. त्यावर पुढचा प्रश्न साधकांकडून असा येतो, हो पण हे झालं बाह्यवर्तनात, कृतीत, पण आत बोधाच्या दृष्टीनं? त्यावर स्वामी म्हणतात, आत बोध झाला म्हणजेच तो बाहेर कृतीत येणार. नुसतं वरवर प्रेम दर्शवून नाही, ते आतून आलं पाहिजे, आत बदल घडला पाहिजे तर उपयोग. असं होण्याचा सारखा प्रयत्न करायचा. सद्गुरू सारखे समोर आहेत. बहुतेकांना संत सद्गुरूंचं सान्निध्य अजिबात मिळत नाही. ज्यांना मिळतंय त्यांनी त्याचा फायदा करून घेतला पाहिजे, पण बहुधा ग्रहणच नसतं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.